जगताप, संस्थापक, ग्रामीण विकास फाउंडेशन. आज दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी पिंपळे जगताप, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे सायंकाळी 6च्या दरम्यान गावातील काही हुल्लडबाज तरुणांनी शिक्रापूर पोलीस स्टेशनची कोणतीही परवानगी न घेता डीजेच्या मोठ्या आवाजात गावामध्ये बैलांची मिरवणूक काढली होती. या दरम्यान डीजेच्या अतिमोठ्या आवाजामुळे बैल बिथरली गेली आणि या सर्व गोंधळामध्ये माझा पुतण्या अवधूत महेश जगताप, वयवर्षे 4, हा बैलांच्या पायाखाली तुडून जखमी झाला. माझी शिक्रापूर पोलीस निरीक्षक यांना विनंती आहे, संबंधित अवैध डीजे मालकावर व बैल मालकावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. तसेच शिक्रापूर पोलीस स्टेशन अंतर्गत चालणाऱ्या अवैध डीजेवर भविष्यात कडक कारवाई करावी व बंदीचे आदेश द्यावेत. धन्यवाद.